कंतीमध्ये डिझाईन बघा किती आहे त्यांच्याकडे. बघा,
ह्याच्यामध्ये दहा वीस डिझाईन याच्यामध्ये भरपूर आहेत. हे
हे आपण दरवाजाला हँगिंग करू शकतो ना दिवाळीसाठी वगैरे, किंवा असंच नॉर्मल सजावटीसाठी पण.
हो, पन्नास पासून स्टार्ट आहे. बघा दादा तोरण छान क्वालिटी आणि नवीन आयटम.
मस्त आहे एकदम दरवाजाला लावायला. हे बघा मस्त आहे हे पण तोरण बघा किती मस्त आहे दरवाजाला लावण्यासाठी. यांच्याकडे तोरणासाठी भरपूर व्हरायटी आहे बघा, जे घराच्या बाहेर दरवाजाला तुम्ही लावू शकता. हे बघा, हे पण तोरण बघा किती मस्त आहे, तुम्ही दरवाजावरती पण लावू शकता. हे बघा बाहेर रांगोळी टाईपमध्ये पण असे स्टिकर तुम्हाला मिळतील.
ही बघा दादा दिये आपल्याकडे दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
हां, दोनशे चाळीस रुपये डझन,
हो, तीनशे रुपये डझन आहे. पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला.
हो,
एक नंबर वाटतंय बघा. एक आता दिवाळीला तुम्ही घराच्या सजावटीसाठी यूज करू शकतो.
हे बघा एकशे पैंतालीस मोठे साईज,
एकशे पंचेचाळीस रुपयाला. याची काय प्राइस आहे?
एकशे वीस, साठ रुपये,
एकशे वीस रुपयाला आहे. हे साठ रुपयाला आहे.
पन्नास, तीन.
पन्नास रुपयाला आहे. शंभर रुपयापासून स्टार्ट आहे.
हो,
किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे स्टिकरमध्ये.
ते वाले दोनशे आहे.
हे दोनशे रुपयाला आहेत.
हो,
हे बघा मस्त आहेत एकदम, थोडे हेवी सुद्धा आहेत. अँटिक आयटम आहेत हे सगळे दिवाळीसाठी. हे बघा हाही बघा मस्त वाटतोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता दिवाळीला काही दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे भुलेश्वर मार्केट इथे, जिथे एक शॉप आहे जिथे सगळं दिवाळीचं साहित्य होलसेल आणि रिटेल रेटमध्ये मिळते. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये सर्व मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला या शॉप जवळ जर यायचं असेल ना, तर इथलं जवळचं स्टेशन आहे चर्नी रोड आहे, तिथून तुम्ही इथे भुलेश्वर मार्केटला येऊ शकता. आणि भुलेश्वर मार्केटला आलात ना की तुम्हाला थर्ड भोईवाडा भुलेश्वर, हे बघा इथे समोर स्वामीनारायण मंदिर आहे आणि त्याच्याबरोबर ऑपोजिट साईडलाच हे शांती थ्रेड्स म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला होलसेल आणि रिटेल रेट्समध्ये तुम्हाला दिवाळीचं साहित्य मिळेल. हे बघा यांचा ॲड्रेस आहे twelve sixteen ground floor, Dena bank Wadi, third Bhoiwada, Bhuleshwar, Mumbai दोन. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या दिवाळीच्या वस्तू आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्ही सरळ आतमध्ये आलात नाही, बघा शांती थ्रेड्स म्हणून आहे, इथे तुम्हाला ना सगळं दिवाळीचं तसं गणपतीचं पण जसं काही साहित्य हवं असेल ना तर ते इथे सगळं होलसेल रेटने मिळते. हे बघा किती वेगवेगळ्या वस्तू इथे आहेत त्या. तुम्हाला देवीची पावलं वगैरे हवी असेल ती पण आहे. ते बघा लाइटिंग वगैरे पण आहे त्यांच्याकडे. हे अशी इथे पण स्टिकर वगैरे आहेत, तसेच पंत्या आहेत, वेगवेगळे पंत्या वगैरे बघायला मिळते तुम्हाला, कॅन्डल बघायला मिळतील इथे, लटकंती वगैरे आहे. हे बघा अशा प्लेट्स पण आहेत दिव्यांच्या. नमस्कार दादा, आपलं हे शॉप होलसेल आणि रिटेल दोन्ही आहे ना?
नमस्कार. दोन्ही आहे, दोन्ही आहे.
आणि जर कोणाला इथे यायला जर जमत नसेल तर तुम्ही सप्लाय वगैरे करता का?
हम्म. हा, व्हॉट्सअपवर आपण पिक्चर पिक्चर दाखवून ऑनलाईनमध्ये पेमेंट ऑनलाईन पेमेंट सिस्टम पण आहे आपल्याकडे आणि पिक्चर दाखवून त्याला काय पाहिजे काय नाही तो आम्ही पाठवणार त्याला.
हां, आणि आणि व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही होलसेलने देता का?
कुरिअर चार्ज होलसेल आपला पहिल्याच गोष्टी होलसेलच आहे, रिटेलमध्ये आम्ही नाही देत.
हां
रिटेलमध्ये कसे, ही म्हणजे एक पाकिट आहे, एक पाकिट म्हणजे आम्ही रिटेलमध्ये देतो.
हां,
या ह्याच्यामध्ये का दहा दहा बारा पाकिट घ्या की आम्ही नाही बोलतो. होलसेलमध्ये हो रेट आम्ही तोच देणार, होलसेलमध्ये होलसेलच देणार.
सिंगल घेतला तरी चालते.
इकडे काय काय वस्तू आहे मी तुम्हाला दाखवतो.
हं.
ठीक आहे, आपल्याकडे नवीन आले आहे तोरणमध्ये, तोरण कापड्यामध्ये आहे, मोतीमध्ये आहे, भरपूर डिझाईन आपल्याकडे.
हां,
कम कमीत कमी तोरणमध्ये एक शंभर दीडशे डिझाईन आपल्याकडे आहे.
शंभर दीडशे डिझाईन आहेत
हो, साठ सत्तर पासून स्टार्ट आहे. स्टार्ट तो तीस पंचवीस पासून आहे, पण आम्ही दहा पीस ठेवतो त्याच्यामध्ये.
ते. हां, मिनिमम दहा पीस.
तुम्हाला दहा पीस घ्यायला लागते. ह्याच्या दोनशे एकशे ऐंशी मध्ये आम्ही एक पीस देतो, तोच रेटमध्ये देतो कस्टमर.
हां, हे दिवाळीला मस्त आहेत, दरवाजाला वगैरे लावण्यासाठी तोरणं मस्त आहेत ना हे?
हो, तोरण लटकन आपल्याकडे दीडशे डिझाईन आहे कमीत कमी. तुम्ही इकडे पण बघू शकता, हँगिंग मध्ये भरपूर डिझाईन आहे.
दीडशे. हे बघा लटकंतीमध्ये डिझाईन बघा किती आहे त्यांच्याकडे, खूप व्हरायटी आहे.
ह्याच्यामध्ये दहा
आणि कितीपासून स्टार्ट आहे ते लटकंती तुमच्याकडे?
एकशे तीस पासून स्टार्ट आहे, बाराशे पर्यंत आहे आपल्याकडे.
एकशे तीस पासून, एकशे तीस पासून बाराशे पर्यंत लटकंती मिळतील.
सहा पीस भेटतील, दहा पीस भेटतील, कम सिंगल नाही दादा, कमीत कमी सहा आणि दहाची पॅकेट आहे.
आणि जर कोणाला सिंगल हवा असेल तर मिळेल का?
आम्ही तो सहा आणि दहा आणि पॅकेट टू पॅकेट आपल्याकडे आहे.
कमीत कमी सहा पीस घ्यावे लागतात, सहा ते दहा.
कुठले वस्तू पण घ्या तुम्ही, पॅकेट टू पॅकेट आहे.
कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल तर ते घेऊन ते विकू शकतात ना.
असे शुभ दीपावली आहे, शुभ लाभ आहे की आम्ही एक एक पीस देऊ शकते.
हे बघा, अशी शुभ दीपावली पण तुम्हाला मिळतील.
काय त्या हो, त्याची पॅकिंग एकच आहे, तो तो आम्ही देतो.
याचा सिंगल पीस मिळेल. ह्याची काय प्राइस आहे?
ते आपल्याकडे एकशे चाळीस रुपये आहे.
एकशे चाळीस रुपयाला. हे पण शुभ लाभ.
हो हो, ह्याच्यामध्ये भर भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे, दहा वीस डिझाईन याच्यामध्ये भरपूर आहे.
हे बघा, हे तुम्ही दरवाजाच्या बाहेर वगैरे असं लावू शकता लट. हे बघा, हे आपण दरवाजाला हँगिंग करू शकतो ना दिवाळीसाठी वगैरे, किंवा असंच नॉर्मल सजावटीसाठी पण.
हो, पन्नास पासून स्टार्ट आहे, पन्नास.
हे पन्नास किती रुपयाला आहे हे? पन्नास. बघा, ह्या टाईपमध्ये पण तुम्हाला मिळतील पंच्याहत्तर रुपयाला. अशा लटकंती पण आहेत ज्या तुम्ही घराच्या सजावटीसाठी पण तुम्ही लावू शकता. मस्त आहेत एकदम. हे बघा, यांच्याकडे खूप शुभ लाभ वगैरे आहेत. हे बघा,
पतंग आहे, राऊंड आहे, भरपूर डिझाईन आपल्याकडे भेटतील.
हे बघा, हे बघा, मस्त मस्त आहे ते सगळ्या लटकंती आहेत त्या. पन्नास रुपयापासून तुम्हाला ह्यांच्याकडे ह्या लटकंती मिळतील. हे बघा किती वेगवेगळे अशा डिझाईन मध्ये आहेत बघा या. हे बघा,
दादा बघा, ही बंच आहे, आपण काय पॉटमध्ये ठेवते त्याच्यासाठी आहे.
हा
दोनशे रुपये, एकशे तीस रुपये, नव्वद रुपये पासून स्टार्ट आहे.
नव्वद रुपयापासून स्टार्ट आहे.
हो, नव्वद वाले बघा तुम्ही असे असे भेटतील आपल्याला. काय कस्टमरला माहीत नाही पडेल की काय आहे. नव्वद मध्ये असे भेटतील पण.
हे बघा, नव्वद रुपयाला तुम्हाला ह्या टाईपमध्ये अशी फुलं आहेत जे तुम्ही पॉटमध्ये वगैरे लावू शकता. आता दिवाळी सजावटीसाठी पण यूज करू शकता ही फुलं. हे बघा, मस्त आहेत.
हे बघा, दोनशे रुपयाला दो दोन बंच आहे, दोन बंच आहे.
दोनशे रुपयाला दोन बंच येणार. एक नंबर वाटतंय ती फुलं. हे बघा एकदम.
सिंगलमध्ये जर तुम्हाला फुलांमध्ये जर हवे असेल ना तर हे तुम्हाला सिंगल पीस मिळेल इथे.
आपल्याकडे भरपूर डिझाईन, भरपूर पॅटर्न आहे, कलर पण भेटतील. हे बघा, कलर पण आम्ही लावले आहे इकडे.
यांची काय प्राइस आहे? हे मस्त वाटतात एकदम.
एकशे ऐंशी आहे, दोनशे ऐंशी, दोनशे.
एकशे ऐंशी आणि दोनशे ऐंशी याच्यात दोन दोन बंच येतात का?
हो, बंच आहे ही, ह्याच्यामध्ये दहा कांडीचे बंच आहे.
दहा कांडी.
हो,
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला दहा कांडी येणार. हे बघा, मस्त आहेत फुलं. ते तुम्ही दिवाळीच्या सजावटीसाठी पण यूज करू शकता किंवा गणपतीला पण इथे मस्त आहे, खूप व्हरायटी असते इकडे.
गणपतीसाठी तर भरपूर व्हेरायटी आहे आपल्याकडे. हे बघा दादा, तोरण छान क्वालिटी आणि नवीन आयटम.
मस्त आहे एकदम दरवाजाला लावायला. हे तोरण बघा,
अशा प्रकारे आपले भरपूर तोरण भेटतील आपल्याकडे. बघू शकता, भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे, स्टॉक पण आहे,
हे बघा मस्त आहे. हे पण तोरण बघा किती मस्त आहे दरवाजाला लावण्यासाठी. यांच्याकडे तोरणासाठी भरपूर व्हरायटी आहे बघा, जे घराच्या बाहेर दरवाजाला तुम्ही लावू शकता. हे बघा, हे पण तोरण बघा किती मस्त आहे.
पॅटर्न भरपूर आहे दादा आपल्याकडे. पॅटर्न काय एक एक आम्ही व्हिडिओ पण दाखवू नाही शकत, एवढे पॅटर्न आपल्याकडे.
हे बघा मस्त आहे एकदम. हाही बघा किती मस्त वाटतोय, दरवाजाला एक नंबर वाटेल. मण्यांचं आहे आणि दिसायला पण किती मस्त वाटतोय बघा. काय प्राइस आहे यांची? कितीपासून स्टार्ट आहे?
तीनशे वीस पासून स्टार्ट आहे बॉक्समध्ये.
तीनशे वीस रुपयापासून.
हो हो
हे मण्यांमध्ये हवे असेल तर तीनशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे. जर कोणाला सिंगल हवं असेल तर मिळतं का?
हा भेटेल, याच्यामध्ये भेटेल बॉक्स. हा, एक बॉक्स भेटतील.
ह्याच्यामध्ये मिळेल. हे बघा, तुम्हाला जर सिंगल जरी हवं असेल ना ह्याच्यामध्ये लटकंती तर तुम्हाला मिळून जाईल. हे बघा,
ते फोर नाईन्टी फायचे प्राइस आहे याचे.
फोर नाईन्टी फाय प्राइस आहे, तीन
बघा, असे आपल्याकडे बॉक्समध्ये एकशे साठ पासून स्टार्ट आहे.
एकशे साठ.
हो
हे बघा, या टाईपमध्ये एकशे साठ रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, हे हे सगळे मण्यांचे तोरणं आहेत, हेवी आहेत थोडे. हे बघा, हे जे तुम्ही दरवाजाला लावू शकता दिवाळीच्या सजावटीसाठी. हे सिंगल मिळतील ह्याचे
हो दादा, स्टिकर आपल्याकडे. ही स्टिकर आपण दिवारवरती लावते, दररोज डोरवरती लावते, खाली जमिनीवर लावते. भरपूर प्रकाराच्या याच्यामध्ये साठ रुपये पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
साठ रुपयापासून आहेत.
हो, दहा पीस भेटतील आपल्याकडे.
हे बघा, हे दरवाजाच्या बाहेर लावायला असे स्टिकर मस्त आहेत, तुम्ही दरवाजावरती पण लावू शकता. हे बघा, बाहेर रांगोळी टाईपमध्ये पण असे स्टिकर तुम्हाला मिळतील. ह्यांच्याकडे ना साठ रुपयापासून तुम्हाला स्टिकर मिळतील. हे बघा मस्त आहेत. शुभ लाभ आहे. हे बघा, हे रांगोळी टाईप पण आहे.
मोठेवाले दोनशे सत्तरला पाच पीस आहे,
हे बघा, हे मोठेवाले पण आहेत, दोनशे सत्तरला पाच पीस मिळणार.
पाच आहे.
आणि हे कसे मिळणार?
हे एकशे दहा आहे, एकशे वीस आहे, साठ आहे, दहा पीस.
किती पीस येतात एकशे दहा मध्ये? दहा पीस येणार.
हो,
हे बघा, एकशे दहाला तुम्हाला दहा पीस येणार. आणि हे कसे येणार देवीचे?
एकशे वीस दहा पीस.
एकशे वीसला दहा पीस. मस्त आहेत. आणि हे कसे आहेत?
ते एटी फाय दहा.
एटी फाय. दरवाजाच्या बाहेर लावायला मस्त आहे ते.
हो, दहा पीस. ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
पंच्याऐंशी रुपयाला दहा पीस येतील. आणि हे कसे आहेत शुभ लाभ वगैरे?
एकशे वीस आहे, एकशे ऐंशी आहे. दहा दहा रुपये, हो, दहा रुपये अठरा रुपये पडतील.
ते दहा पीस घ्यायचेच आहेत. दहा रुपये अठरा रुपयाला पडेल. मस्त आहे एकदम. तुम्हाला जर व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही इथून होलसेलमधून घेऊन तुम्ही स्वतः विकू शकता. एकदम रिझनेबल प्राइस आहे त्यांच्याकडे.
ही बघा दादा, दिये आपल्याकडे दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
हां, दोनशे चाळीस रुपये डझन,
हो, तीनशे रुपये डझन आहे.
तीनशे रुपये. हे मस्त आहेत ना हे फुलांचे,
हो, तीन, हो, दोनशे चाळीस रुपये डझन.
हे पण दोनशे चाळीस रुपये डझनने मिळतील.
हातीवाले सहाशे रुपये डझन. मेटल आयटम आहे, सगळ्यांचे मेटल आहे.
हे मेटलचे आहेत, हे बघा सहाशे रुपये डझननी आहेत.
हो,
मस्त वाटतोय हा दिवा.
एकदम स्टँड मुव्हेबल पण आहे.
हे बघा, हे बघा हा पण आहे, मस्त आहे एकदम. हा बघा खाली हत्ती वगैरे आहे. हा, काय प्राइस आहे याची?
सहाशे रुपये डझन,
सहाशे रुपये डझन. सिंगल हवा असेल तर मिळतं का?
पन्नास रुपये पीस. हो, भेटतील.
सिंगल जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर हवे असतील ना तर मिळून जातील तुम्हाला. हे मस्त आहेत एकदम. हे बघा प्लेट बघा यांच्याकडे.
मुरली
ह्याची काय प्राइस आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला.
हो,
एक नंबर वाटतंय बघा. एक आता दिवाळीला तुम्ही घराच्या सजावटीसाठी यूज करू शकतो.
हे बघा एकशे पैंतालीस, मोठी साईज, मोठी साईज.
एकशे पंचेचाळीस रुपयाला. हे बघा केवढी मोठी साईज आहे, एकशे पंचेचाळीस रुपयाला तुम्हाला मिळेल. सिंगल जर हवं असेल तर मिळेल ना?
हो, भेटतील भेटतील.
हे बघा ह्या पण बघा एकशे चाळीस रुपयाला आहे आणि एकदम हेवी आहे, क्वालिटी पण एकदम चांगली आहे.
एकशे चाळीस, शंभर, शंभर,
हा बघा हा शंभर रुपयाला मिळेल. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा, हे बघा हे पन्नास रुपयाला आहेत.
पन्नास,
तुम्हाला सिंगल पीस जरी हवे असतील ना तरी मिळतील यांच्याकडे हे.
साठ,
हे बघा हे साठ रुपयाला आहेत,
पै पासष्ट.
हे पासष्ट रुपयाला आहेत. किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे.
व्हरायटी दादा भरपूर आहे आपल्याकडे, भरपूर भेटतील.
हे बघा किती व्हरायटी आहे बघा. तुम्हाला जर होलसेलने जरी हवे असतील ह्या प्लेट्स किंवा सिंगल जरी पीस हवे असतील ना तरी ह्यांच्याकडे मिळतील. एकदम रिझनेबल रेट आहेत. आणि जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही ह्यांच्याकडनं होलसेलमधनं घेऊन विकू शकता.
ही बघा दादा, शुभ लाभ स्टिकर आहे.
शुभ लाभ, हां
हो, प्लास्टिक स्टिकर आहे. अडी अडीचशे रुपयाला दहा पीस, पंचवीस, हो, पंचवीस रुपयाला एक पडतील.
अडीचशे रुपयाला दहा पीस. मग सिंगल हवा असेल तर मिळेल का?
हो, मिळेल.
हा सिंगल हवा तरी याच्यामध्ये मिळेल तुम्हाला पंचवीस रुपयाला आहे.
हो, भेटेल. याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे.
हे बघा किती वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत तुम्हाला ही अशी स्टिकर. हे बघा देवीची पावलं वगैरे पण आहे त्यांच्याकडे.
भर हे बघा, पासष्ट रुपये आहे आपल्याकडे मोठी साईज.
हे सिंगल आहे पासष्ट रुपयाला.
हो, Sixty five.
हे बघा पासष्ट रुपयाला मस्त वाटतंय एकदम. हे बघा देवीची पावलं आहे, शुभ लाभ आहे, स्वस्तिक आहे.
असे पण आहे सेम काव भरपूर जातील तो.
हे बघा असे पण आहे, मस्त आहेत एकदम. हे आपण दरवाजाला वगैरे लावू शकतो. एक नंबर वाटतंय ते. हे बघा पावलं देवीची, हे ऐंशी रुपयाला आहेत.
ऐंशी रुपये. हो, बघा ही बदाम शेप डायमंडमध्ये
हे बघा हे अशी पण आहेत शुभ लाभ डायमंडमध्ये आहेत.
नव्वद रुपये.
हे नव्वद रुपयाला मिळतील तुम्हाला शुभ लाभ.
हे बघा, याच्या पण भरपूर व्हेरायटी, भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे.
हे बघा मस्त आहेत. हे बघा हे पण इथे शुभ लाभ बघा मस्त वाटतंय हे. ह्याची काय प्राइस आहे?
कुठली? साठ रुपये.
साठ रुपयाला आहे.
हो हो, भेटतील.
म्हणजे सिंगल हवा असेल तर मिळेल. दिवाळीला घराच्या सजावटीसाठी यूज करू शकता. इथे किती व्हरायटी आहे बघा. हे बघा इथे पण आहेत, हे बघा स्वस्तिक वगैरे आहेत. ह्याची
डिझाईन क्वालिटी भरपूर दादा आपल्याकडे भरपूर.
भरपूर मिळेल.
आम्ही एक व्हिडिओमध्ये पण दाखवू नाही शकत एवढी वेळ.
एवढा एवढी क्वांटिटी आहे इकडे, एवढी व्हरायटी आहे ना यांच्याकडे की तुम्ही इथे जर स्वतः आलात ना तर येऊन बघून तुम्ही घेऊ शकता.
हो हो,
ह्याची काय प्राइस आहे?
तीनशे चारशे रुपयाला दहा पीस, चाळीस रुपये एक पीस.
चाळीस रुपये एक पीस, जर सिंगल हवं असेल तरी मिळेल.
हो हो भेटतील.
हे बघा, हे कुठल्याही देवीची पावलं तुम्ही स्टिकर वगैरे जर तुम्हाला सिंगल जरी हवी असेल ना तरी मिळतील. हे बघा, हे पण बघा किती मस्त आहे. हे बघा,
अशी आपली
हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. हे बघा,
हे बघा कॅन्डल दिये दादा आपल्याकडे भरपूर फॅन्सीवाले आयटम आहे तो.
हा
हे बघा एकदम
मस्त आहे कॅन्डल. हे बघा कॅन्डल दिवे हे असं दरवाजाच्या बाहेर ठेवलं ना मस्त वाटतात. हे बघा
खूप लाभ पण आहे, भरपूर व्हेरायटी आपल्याकडे हँगिंग मध्ये
हँगिंगमध्ये हे बघा शुभ लाभ पण तुम्हाला बघायला मिळतील यांच्याकडे.
असे पण आहे, भरपूर डिझाईन भरपूर पॅटर्न आहे आपल्याकडे.
हे बघा खूप आहेत. हे पण बघा शुभ लाभ,
क्वालिटी पण बघा, क्वालिटी पण एकदम.
हे लटकंती टाईपमध्ये शुभ लाभ आहेत ना.
हो हो
हे बघा, हे तुम्ही असं लट लटकवू शकता, मस्त आहे ते शुभ लाभ, दिसायला पण एकदम मस्त वाटतं. काय प्राइस आहे याची?
एकशे वीस,
एकशे वीस. आणि ह्याची
एकशे दहा.
हे एकशे दहा रुपयाला आहेत.
हो
आणि हे दिवे कसे आहेत? हे
ते दिवे आहे आपल्याकडे दोनशे.
हे दोनशे रुपयाला दोन येणार, म्हणजे शंभरला एक आहे का?
हो
हे बघा मस्त आहे ते दिवे, तुम्ही आता दिवाळीच्या सजावटीसाठी वापरू शकता.
स्वस्त पाहिजे, स्वस्त पण आहे आपल्याकडे. ही बघा सातशे रुपयाला बारा पीस आहे.
किती आहे? सातशे रुपयाला.
हो पाचशे नव्वदला बारा पीस आहे.
हे बघा सातशे रुपयाला बारा पीस येतील असे दिवे आहेत. हे त्याच्यापेक्षा थोडं छोटी साईड घेतली. हे बघा सगळी ना प्राइस लिहिलेली आहे इकडे. पाचशे नव्वदला मिळतील, बारा पीस येतील. हे बघा असे मस्त डिझाईन केलेले आहेत, बाजूला अशी मणी वगैरे लावलेले आहेत त्याला.
हँगिंग सिंगल पाहिजे तो असे भेटतील आपल्याकडे.
हे बघा हँगिंग बघा सिंगलवाले पण जर तुम्हाला हवे असेल ना मस्त वाटतात एकदम.
क्वालिटी बघा हे बघा
हे बघा हे दिवाळीच्या सजावटीसाठी तुम्ही यूज करू शकता. दिसायला पण किती, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर अवेलेबल आहेत,
कलर व्हेरायटी डिझाईन आपल्याकडे भरपूर आहे दादा.
भरपूर आहेत.
हो भेटतील आपल्याकडे भरपूर आयटम आहे.
काय प्राइस आहे त्याची?
ते
हे बघा हे आहे ना सहाशे पंचावन्न रुपयाला तुम्हाला हे मिळेल. हे बघा या टाईपमध्ये पण तुम्हाला जर दिवे हवे असतील ना तर मिळतील.
हे बघा
हे बघा किती मस्त वाटतोय. हे बघा असं कमळ आहे बाजूला. हे बघा इथे असं दिवा. याची काय प्राइस आहे?
एकशे वीस, साठ रुपये,
एकशे वीस रुपयाला आहे. हे साठ रुपयाला आहे.
पन्नास, एकशे वीस.
पन्नास रुपयाला आहेत. एकशे वीस.
डिझाईन भरपूर आहे, क्वालिटी भरपूर आहे दादा, सगळे भेटतील आपल्याकडे.
हे बघा काय मस्त मस्त आहे यांच्याकडे. तुम्हाला दिवे बघायला मिळतील. बघा सगळे डिझायनर दिवे आहेत, एक नंबर वाटे. यांच्याकडे ना व्हरायटी भरपूर आहे. हे बघा दिव्यांची सुद्धा.
हो जालीवाटी आणि वॅक्स कॅन्डल हे दोनची ही चाळीस रुपये आणि शंभर पीस आहे तीनशे रुपये.
हा तीनशे रुपयाला शंभर पीस आहेत.
हो हो पन्नास पीस भेटतील आपल्याकडे एकशे प एकशे पन्नास.
एकशे पन्नासला पन्नास पीस येतील हे.
हो चांगली क्वालिटी आहे, दहा ग्रामचे वेट आहे त्याची.
एकशे पन्नास रुपयाला मिळतील. आता हे दिव्यांमध्ये तुम्ही हे लावू शकता.
हो ह्याच्यामध्ये पण टाकू शकते, रिफिल पण करू शकते.
हे बघा याच्यामध्ये टाकून तुम्ही दरवाजाच्या बाहेर लावू शकता. मस्त आहेत एकदम. हे बघा
असे कमलवाले पण आहे, लाईटवाले, पाणीवाले.
हा
हे बघा दोनशे रुपयाला सहा पीस आहे.
दोनशे रुपयाला सहा पीस येणार.
सहा पीस.
तर सिंगल कोणाला हवं असेल तर मिळेल काय?
नाही, याच्यामध्ये box to box minimum box बारा पीस.
box box मिळतं. बारा पीस. याचं काय प्राइस आहे?
हो, दोनशे रुपयाला बारा पीस.
हे दोनशे रुपयाला आहे.
हो, ही बघा दादा शुभ लाभ, याच्यामध्ये आपल्याकडे चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे.
चाळीस रुपयापासून आहे.
हो, चाळीस रुपयेवाले लहान साईज आहे, कस्टमर कोणी घेऊन गेला आहे नाही तर दाखवतो मी. ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे. एकशे दहा आहे, असेवाले सत्तर रुपये आहे जोडी, सत्तर रुपये जोडी, पंच्याऐंशी रुपये जोडी, शंभर रुपये जोडी, एक हो एकशे तीस रुपये जोडी.
वे मस्त वाटतात एकदम. शंभर रुपये जोडी.
भरपूर क्वालिटी भरपूर आहे आपल्याकडे.
हे बघा, एकशे दहा रुपये पण आहे जोडी. मस्त आहे ते आपल्या घरगुती सजावटीसाठी. आपण आता दिवाळीला पण हे लावू शकतो.
मोठी लटकन पाहिजे तर मोठी पण लटकन आहे.
हे बघा, मोठ्या लटकंती पण आहे त्यांच्याकडे.
दोनशे सत्तरला सहा पीस आहे, पाचशे तीसला सहा पीस आहे, पाचशेला सहा पीस आहे, अडीचशेला पाच पीस आहे, दोनशे वीसला पाच पीस आहे, चा चारशेला जोडी आहे.
दोनशे सत्तरला सहा, पाचशे तीसला सहा, पाचशेला सहा, अडीचशेला पाच, दोनशेला पाच पीस, चारशेला जोडी आहे,
असेवाले सातशे ऐंशीला सहा पीस आहे, सहा पीस.
सातशे ऐंशीला सहा पीस आहेत. मस्त आहे. आणि हे कसे आहेत?
ते बाराशे रुपयाला दहा पीस आहे, दहा पीस.
बाराशे रुपयाला दहा पीस. हे सिंगलमध्ये मिळेल काय?
नाही दादा, पॅकेट टू पॅकेट मिनिमम सहा पीस.
मिनिमम सहा पीस, सहा पीस घ्यावेच लागतील तुम्हाला. हे सिंगलमध्ये नाही मिळणार. हे आपण आता दिवाळीच्या सजावटीसाठी वापरू शकतो. तुम्ही असे सहा पीस घेऊन घरी सजावटीसाठी यूज करू शकता.
हे दादा बघा, डेकोरेशनसाठी भरपूर जाते. काय बा बुके आहे, काय कोणाला काय सजवायचं आहे, डेकोरेशन जंगल थीम करायचं आहे, ह्याच्यामध्ये पण भरपूर आयटम आहे आपल्याकडे.
हा
ते गोल्डनवाले आहे, असे वर आम्ही ग्रीनमध्ये लावले आहे, तो पण आहे, वेल आहे.
हा
ह्याच्या भरपूर व्हरायटी, भरपूर पॅटर्न आपल्याकडे. असे पाने पण भेटेल. काय तुम्हाला हवे बनवायचं आहे स्वतः, तो पण बनवू शकते तुम्ही. बुके वुके
म्हणजे आपण हे दिवाळीच्या सजावटीसाठी पण वापरू शकतो किंवा गणपतीच्या सजावटीसाठी डेकोरेशनला वगैरे पण यूज करू शकतो.
हो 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 एकदम दोनच दोनच.
मस्त आहेत वाटतं ते. काय प्राइस आहे यांची? दीडशे रुपये दहा पीस आहे.
दीडशे रुपयाला दहा पीस आहे, एकशे पन्नासला पाच पीस आहे, तीनशेला पाच पीस आहे.
तीनशेला पाच पीस आहेत. हे बघा, हे पण तीनशेला पाच पीस आहे.
हो, हा
हे जर घेतले तर सातशेला तुम्हाला दहा पीस मिळतील.
दा ह्याच्या ह्याच्यामध्ये एकशे वीसला बारा पीस आहे, एक शंभरला बारा पीस आहे, पंच्याहत्तरला बारा पीस आहे, ऐंशीला बारा पीस आहे.
इकडे पण प्राइस लिहिलेली आहे. हे बघा, मस्त आहे. हे तुम्ही सजावटीसाठी वापरू शकता. गणपतीसाठी पण मस्त आहे डेकोरेशनसाठी. आणि दिवाळीला पण जर तुम्हाला सजावटसाठी वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता घराच्या.
बघा दादा, लाईट आहे आपल्याकडे एकशे दहा शंभरपासून आपल्याकडे स्टार्ट आहे.
हा,
तीन हो शंभर रुपयेपासून स्टार्ट आहे, नव्वदपासून स्टार्ट होते, तो संपले आहे दोन तीन डिझाईन आपल्याकडे.
शंभर रुपयापासून स्टार्ट आहे. हा, मस्त आहे बघा हे तोरण.
बारा फूट आहे, बारा फूट आहे.
बारा फूट आहे, अडीचशे रुपयाला.
हो, बारा मीटर भरपूर झाले.
आणि हे कसं आहे बल्बचं?
मला वन नाईन्टी फाय मल्टीवाले आहे, वन नाईन्टी फाय. ही वाले एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पाच, हे शंभर, एकशे पंधरा, शंभर, शंभर रुपये.
हा, एकशे पंधरा. हा, आणि वरची लाइटिंग कशी आहे? शंभर रुपयाला.
हो हो, सिंगल भेटते.
पण हे सिंगल मिळतात. मस्त आहे ते बघा लाइटिंग. तुम्ही बाल्कनीमध्ये किंवा दरवाजाला वगैरे सजावटी, घराच्या सजावटीसाठी पण हे तुम्ही लाइटिंग यूज करू शकता. यांच्याकडे लाइटिंग पण तर तुम्हाला हवी असेल ना तरी मिळते.
बघा, आम्ही पण इकडे लावले आहे, ही पण आम्ही लावले आहे.
हे बघा, एक असे ह्या टाईपमध्ये लाइटिंग आहे. हे आता सकाळ असल्यामुळे जास्त दिसत नाही, रात्री एकदम छान वाटेल. ही लाइटिंग जी दाखवली आता तुम्हाला, तुम्हाला जर पंती टाईपमध्ये पण जर लाइटिंग हवी असेल ती पण यांच्याकडे मिळेल. काय प्राइस आहे याची? पंती अडीचशेच रुपयाला आहे.
अडीचशे रुपये. हो, हे व असे झुमर पण आहे, एकशे दहा पासून स्टार्ट आहे, एकशे दहा.
एकशे दहा रुपयाला झुंबर आहेत.
हो,
हां, आणि हे कसे आहेत?
एकशे वी एकशे वीसला सहा पीस आहे.
एकशे वीसला आहे. बघा, हे तुम्ही घराच्या सजावटीसाठी तोरण म्हणून वापरू शकता. मस्त आहे. बघा, या टाईपमध्ये येणार आहे असे. दिसायला पण किती मस्त वाटतात बघा. पावलं बघा किती आहेत वेगवेगळी. हे बघा,
शंभर, नव्वद, एकशे दहा, एकशे वीस, एकशे चाळीस, क्वालिटी हो क्वालिटीप्रमाणे आहे.
हे सगळे पॅकेटमध्ये आहेत.
हे बघा, तीनशे रुपये आहे.
हां,
सगळे क्वालिटीप्रमाणे. स्टोन वर्क आहे, तो थोडे कॉस्टली आहे, नाही तर.
हे बघा किती देवीची पावलं आहेत बघा यांच्याकडे वेगवेगळी. हे सिंगल पीस हवं असेल कोणाला तर मिळेल काय?
हो, सिंगल भेटते.
सिंगल आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला देवीची पावलं वगैरे हवी असेल ना किंवा शुभ लाभ वगैरे हवे असेल ना तर मिळेल. कितीपासून स्टार्ट आहेत तुमच्याकडे?
याच्यामध्ये नव्वद रुपयेपासून स्टार्ट आहे, दहा पीस.
नव्वद रुपयापासून दहा पीस, म्हणजे नऊ रुपयापासून स्टार्ट आहे तुमच्याकडे देवीची पावलं.
हो, नऊ रुपयापासून स्टार्ट आहे.
आणि हे स्टिकर पंचेचाळीस रुपये सिंगल पीस, मोठेवाले पंचेचाळीस रुपये.
हो, मोठेवाले. नाही तर लहानमध्ये पंचवीस रुपये पण आहे, वीस रुपये पण आहे.
हां, लहानमध्ये हवी असेल पंचवीस पासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे स्टिकरमध्ये. तुम्हाला तुम्ही जर स्वतः आलात ना तिथे येऊन बघून घेऊ शकता.
बघा, नवीन एक आयटम आलं आहे, कटदानामधून आहे.
हां हां, तीनशे साठ रुपयापासून आहे.
तीनशे साठपासून स्टार्ट आहे याच्यामध्ये. हो, सिंगल पीस अँटिक आयटम आहे ते.
मस्त आलं आहे बघा, हा नवीन आहे आयटम, अँटिक आयटम आहे. तीनशे साठ रुपयापासून स्टार्ट आहे.
असे पाहिजे एकशे चाळीस आहे गोल्डमध्ये.
ह्याच्यामध्ये दिवे वगैरे लावू शकतो.
हो, दिवे पण लावू शकते याच्यामध्ये.
मस्त आहे बघा, असे स्टँड टाईप आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
कुठले? एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपयाला सिंगल आहे.
हो, असे वाले दोनशे आहे.
हे दोनशे रुपयाला आहेत.
हो,
हे बघा मस्त आहेत एकदम, थोडे हेवी सुद्धा आहेत. अँटिक आयटम आहेत हे सगळे दिवाळीसाठी. हे बघा, हाही बघा मस्त वाटतोय. ह्याच्यामध्ये तुम्ही दिवे लावू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
अडीचशे.
अडीचशे रुपये.
हो, सिंगल सिंगल सिंगल
सिंगल पीस हवा असेल तर मिळेल. अडीचशे रुपयाला दोन येतात की सिंगल येतं?
सिंगल आहे ना.
हे सिंगल येणार.
हो ना,
अडीचशे रुपयाला तुम्हाला सिंगल पीस मिळेल. हे बघा, हां,
हँग पण करू शकते. दोनशे चाळीस रुपयेपासून आहे. दोन, हो, डोरवरती डोरवरती दोन हँगिंग केले ना, एकदम छान पॅटर्न दिसतो.
दोनशे चाळीस रुपयापासून. हे बघा, अशी पण तुम्हाला जर हवे असेल ना दिवे, मस्त आहे. दोनशे चाळीस रुपयाला आहे.
हो, मिळेल मिळेल, भेटेल भेटेल भेटेल.
सिंगल पीस मिळेल का याच्यामध्ये? मिळेल ना याच्यामध्ये? मित्रांनो, यांच्या एका शॉपमध्ये दिवाळीसाठी तसंच गणपतीसाठी पण यांच्याकडे खूप व्हरायटी आहे इथे. आणि हे सगळं होलसेल नाही आहे. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत. जर तुम्हाला देवीचे जर पावलं वगैरे हवी असतील ती पण ह्यांच्याकडे मिळतात. लाइटिंग पण जर तुम्हाला हवी आहे ती पण यांच्याकडे अवेलेबल आहे.
हे बघा, असे छोटे छोटे दिवे पण आहेत. हे असे मेणाचे पण तुम्हाला दिवे हवे असतील ना ते पण तुम्हाला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारच्या लटकंती आहेत. हे बघा, हे बघा, शुभ लाभ वगैरे जरी हवे असतील तेही मिळतील. तुम्हाला जर दरवाजात लावायला असे स्टिकर जरी हवे असतील ना ते पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. लटकंतीचे व्हरायटी बघा यांच्याकडे किती आहेत. झुंबर तसंच लटकंतीचे एवढी व्हरायटी आहे. तुम्ही जर इथे स्वतः आलात ना तिथे येऊन बघून घेऊ शकता. हे होलसेलचं दुकान आहे, जास्त करून गोष्टी यांच्याकडे होलसेल मिळतात, काही गोष्टी रिटेलमध्ये मिळतात. जर तुम्हाला स्वतःला जर व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही इथे येऊन विकत घेऊन व्यवसाय करू शकता. यांच्याकडे खूप रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळतील. मी यांच्या शॉपची ना पूर्ण डिटेल आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे सगळ्या गोष्टी तुम्हाला होलसेल रेटने मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.